Good morning student. आज आपण आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत एक छानस गीत घेणार आहोत. ते आनंददायी गीत आहे आणि गीताचे बोल आहेत, गंपूने केले होते साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा आहा एक फुगा. एक फुगा आहा एक फुगा. एक फुगा ओहो एक फुगा. एक फुगा बाबाच्या चष्म्यावर बसला. एक फुगा बाबाच्या चष्म्यावर बसला. गंपूला तो डोळाच वाटला. गंपूला तो डोळाच वाटला. एक फुगा आहा एक फुगा. एक फुगा आहा एक फुगा. एक फुगा ओहो एक फुगा. एक फुगा ओहो एक फुगा. एक फुगा आजीच्या हातावर बसला. गंपूला तो लाडूच वाटला. गंपूला तो लाडूच वाटला. गंपूने केले साबणाचे फुगे. गंपूने केले साबणाचे फुगे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. छोटे गेले पुढे, मोठे राहिले मागे. एक फुगा आहा एक फुगा. एक फुगा आहा एक फुगा. एक फुगा ओहो एक फुगा. एक फुगा ओहो एक फुगा. एक फुगा ताईच्या केसावर बसला. एक फुगा ताईच्या केसावर बसला.
गंपूला ते फुलच वाटले. गंपूला ते फुलच वाटले. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा ओ एक फुगा, एक फुगा बाबाच्या पिशवीवर बसला. एक फुगा बाबाच्या पिशवीवर बसला. गंपूला तो पेढाच वाटला. गंपूला तो पेढाच वाटला. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा आ एक फुगा, एक फुगा गुरुजींच्या टेबलावर बसला. गंपूला तो बॉलच वाटला. गंपूला तो बॉलच वाटला. एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा ओ एक फुगा, एक फुगा आहा एक फुगा, एक फुगा ओ एक फुगा, एक फुगा आ एक फुगा, एक फुगा आ एक फुगा, एक फुगा आ एक फुगा, एक फुगा ओ एक फुगा, एक फुगा ओ एक फुगा.